कामगार मंत्री खाडे यांनी सुरक्षा रक्षकांच्या गणवेश रंगबदली संदर्भात बैठक आयोजित केली होती. यावेळी अनेक संघटनांचे पदाधिकारी, प्रतिनिधी उपस्थित होते. माय बळीराजा सुरक्षा रक्षक, वाहन चालक आणि जनरल वर्कर्स युनियनचे कोषाध्यक्ष मारुती झाडे व कार्याध्यक्ष डॉक्टर अभिलाष डावरे, तसेच स्वाभिमान सुरक्षा रक्षक न्याय संघटना न्याय संघटनेचे अध्यक्ष अश्विनी सोनवणे, सरचिटणीस प्रथमेश आल्हाट, महाराष्ट्र सुरक्षा रक्षक युनियनचे माधवराव भोसले यांचे सुपुत्र ॲडव्होकेट अजिंक्य भोसले, लक्ष्मणराव भोसले, संदीप घुगे, संजय पाटील, भारतीय मजदूर संघाचे अविनाश मुंडे, अनिल पारधी, तीर्थराज बडमे आणि सतीश दुनेदार तसेच महाराष्ट्रातील सर्वच संघटनांच्या प्रतिनिधींनी गणवेश बदल करण्यासाठी एकमताने पाठिंबा दिला. त्यांच्या अनुषंगाने कामगार मंत्री खाडे यांनी यावर शिक्कामोर्तब करून निर्णयाची अंमलबजावणी करण्याचे आदेश शासनाला दिले. तसेच सदर गणवेश येत्या दहा वर्षात बदली करता येणार नाही असे आदेशही दिले. कामगार मंत्री यांनी दिलेल्या निर्णयामुळे समस्त सुरक्षा रक्षक जवानांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. तसेच सर्व संघटनांच्या प्रतिनिधींनी सुरक्षा रक्षकांना संदेश दिला आहे की आता तुमच्या वर्दीमध्ये बदल झाला आहे, परंतु त्या वर्दीचा कोणीही अवमान करू नये, योग्य प्रकारे वर्दीचा वापर करावा असे माध्यमांशी बोलताना सांगितले.
महाराष्ट्र राज्य सुरक्षा.